रॉयल मीडिया न्यूज बातम्या आणि बरच काही नमस्कार मी गौरी रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश वलसन सरफ हडपसर पुणे पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटी साते मावळ येथे पत्रकारितेची डिग्री करता येणार आहे यावर्षी या, या डिग्रीला सुरुवात झाली आहे याची माहिती हर्षवर्धन पाटील यांनी दिली आहे पाहूयात जर डिझाईन कोर्स बघितला तर आमचा डिझाईन कोर्स मध्ये तीन वर्षांनी चार वर्षाचा डिझाईन कोर्स आहे आणि हा कोर्स काय आम्ही युनिव्हर्सिटीने डिझाईन केलेला नाही आम्ही काय एक्सपर्ट्स डॉक्टरांशी डिस्कस करून हे सिलेबस आम्ही तयार केलेलं आहे आणि याच्यामध्ये म्हणून मी मगाशी सांगितलं की दोन अडीच महिन्यापूर्वी आपल्या राज्यातले सगळे जे टॉप प्रेस रिपोर्टर्स आहेत किंवा संपादक आहेत किंवा एडिटर्स आहेत अशांची पण आम्ही एक कॉन्फरन्स घेतली आणि याच्यामध्ये जर्नलिझम मास मीडिया अँड कम्युनिकेशन आता जे टॉप मीडिया हाऊसेस आहेत फॉर एक्झाम्पल इंडिया टुडे असेल सी एन एन असेल किंवा नॅशनल लेवलचे चॅनल्स असतील प्रिंट मीडिया असेल डिजिटल मीडिया असेल तर ह्यांच्याशी पण आम्ही डिस्कस केलेलं आहे आणि हे सगळं करून आम्ही एक डिझाईन कोर्स बनवलेला आहे आता त्याच्यामध्ये कोणकोणत्या डिटेलिंग गोष्टी येतील त्या तुम्हाला आम्ही वाटलंच तर त्याचा एक प्रॉस्पेक्टस आम्ही तुम्हाला देऊ शकतो वी कॅन गिव्ह दॅम द प्रॉस्पेक्टस ऑलसो की वॉट वी हॅव डिझाईन आणि ते बघितल्यानंतर ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत जॉब ऑपॉर्च्युनिटी हा एक भाग आहे कारण तो डिपेंड अपॉन हाऊस मॅनेजमेंट ते काय धोरण ठरवतं त्याप्रमाणे दुसरा भाग असा आहे की एक प्रेस रिपोर्टिंग करण्याकरता ज्या तुम्हाला आवश्यक बाबी आहेत कारण आता इथून पुढं कॉम्पिटिशन खूप आहे सगळ्यांनाच कॉम्पिटिशन आहे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कॉम्पिटिशन तर त्या दृष्टीने हे, हे सिलेबस आपण डिझाईन केलेलं आहे मला असं वाटतं त्याच्यामध्ये चेंजेस करण्याचे अधिकार पण युनिव्हर्सिटीला आहे त्यामुळे आम्ही सुद्धा असं काही रिजिट नाही की हाच आमचा सिलेबस तुम्ही ऍक्सेप्ट करा उद्या आम्हाला वाटलं काही सजेशन्स आम्हाला आले की ह्याच्यामध्ये हा बदल करा तर वी आर फ्लेक्झिबल टू डू ऑल दिस थिंग्स आणि म्हणून आम्ही आता आमच्या इथं नरेंद्रजी बसलेले आहेत अशी बरीच टीम आता ह्या मीडिया ह्याच्यामध्ये जे ऍक्च्युली फील्डवरती काम करत होते असे पण काही लोक का आम्ही हायर केलेले आहेत तर मला वाटतं त्याच्यामध्ये आता फॉर एक्झाम्पल राजदीप सरदेस यांचे आमचं बोलणं झालं की जे काही त्या मीडिया हाऊसेसनं सुद्धा काय पाहिजे आता मराठी मीडिया मोठा आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया मोठा आहे आता तुमचे मोठ्या प्रमाणावर डिजिटल मीडिया पुढे आलेले आहे ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये इनकॉर्पोरेट केलेल्या आहेत तर मला वाटतं ह्याचा फायदा निश्चितपणानं होईल कारण बऱ्याच लोक इन्क्वायरी करतात ह्याच्यामध्ये रॉयल मीडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी देवा भालके पिंपरी चिंचवड महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा